नमस्कार प्रेक्षकांनो, gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आजच्या भागात आपण बघणार आहोत की ऋषिकेशला मात्र पोलीस पकडून घेऊन जातात, कारण की आता सयाजीने त्याच्यावर कंप्लेंट केलेली असते. परंतु आता सुमित्रा मात्र त्याच्यासाठी खूप रडत असते. जोपर्यंत माझा मुलगा घरी येणार नाही तोपर्यंत मी सुद्धा इथे थांबणार नाही. आणि ती म्हणू लागते की काही झालं तरी पण मला माझा मुलगा घरी हवा. तेव्हा मात्र सारंग घडलेला सगळा प्रकार सांगतो की त्या आजीची चैन चोरीला गेली होती, मग दादा कसा शांत बसणार, त्यामुळे त्यांची मदतच केलेली आहे. तेव्हा आता सुमित्र सुद्धा त्याची बाजू घेतो, तर नाना चिडतात आणि म्हणतात एक रामाचा भाऊ आहे जो हनुमान, ज्याने बाजू घेतलीस आणि आता तू त्याचं वकीलपत्र घेऊन आला, तरी म्हटलं लक्ष्मण कसा अजून शांत बसला आहे. तेव्हा मात्र सुमित्रा पुन्हा एकदा ऋषिकेशसाठी नानांसोबत वाद घालते आणि ती सांगू लागते की मी इथनं निघून जाईल, पण आता तुम्ही तुमची काळजी घ्या मुलांनो आणि जमलं तर ह्यांची पण घ्या. तेव्हा मात्र सुमित्राला नाना तिथेच थांबवता, जातो आणतो तुझ्या मुलाला सोडून असं म्हणतात. आणि सुमित्रा म्हणते की तुम्ही तिथं गेल्यावर त्याच्या अंगावर खेकसू नका, घरी आल्यावर प्रेमाने त्याला समजावून सांगा असं म्हणत आता नाना तिथून निघून जातात. तर दुसरीकडे मात्र सुमित्रा देवाचे आभार मानते की नाना तयार तरी झाले ऋषिकेशला सोडवून आणायला. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की इकडे पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा ऋषिकेश सयाजीच्या अंगावर धावून जातो, तर तेवढ्यात मात्र नाना तिथे पोहोचतात आणि त्याला बेलवर सोडून घरी नेतात. इकडे मात्र आता जानकी इंटरव्ह्यूसाठी जायला निघत असते, तेव्हा मात्र काकू सांगतात की वाण्याकडनं पोहे घेऊन ये. तेव्हा ती सांगू लागते की मला उशीर होतो, परंतु आता काकूंच्या स्वभावामुळे जानकीचा नाईलाज होतो आणि ती घाईघाईने पोहे घेऊन यायला जाते. तर दुसरीकडे मात्र आता सुमित्रा म्हणत असते, माझं तर कधी असं नशीब येणार आहे की मला सुनेच्या हातचे आयते पोहे खायला मिळणार आहे. इतक्यात मात्र ऋषिकेश आणि जानकीची एकमेकांसोबत टक्कर होते आणि त्यामुळे आता जानकीच्या हातातले सगळे पोहे दोघांच्या अंगावर पडतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.